नमस्कार मित्र हो, It's tech update मराठीमध्ये तुमचे स्वागत. भारतीय रेल्वेत नोकरीची संधी, 32,438 पदांची भरती सुरू. भारतीय रेल्वेत मोठ्या प्रमाणावर भरती सुरू असून तब्बल 32,438 रिक्त पदे उपलब्ध आहेत. ही सुवर्णसंधी आपले करिअर भारतीय रेल्वेसारख्या प्रतिष्ठित संस्थेत घडवण्यासाठी आहे. अर्ज प्रक्रिया, पात्रता आणि इतर महत्त्वाची माहिती खाली दिली आहे. रिक्त पदांचा तपशील: पॉइंट्समन बी 5058, सहाय्यक ट्रॅक मशीन 799, सहाय्यक पूल 301, ट्रॅक मेंटेनर ग्रेड IV 13,178, सहाय्यक पी वे 257, सहाय्यक CW 2587, सहाय्यक TRD 1381, assistant diesel 2012, assistant electrical 420, assistant operations 950, सहाय्यक ST 744, सहाय्यक TLAC 1665.
सहाय्यक कार्यशाळा 3077. शैक्षणिक पात्रता: अर्जदाराने किमान 10वी उत्तीर्ण असणे आवश्यक.
वयोमर्यादा: किमान वय 18 वर्षे, कमाल वय 36 वर्षे. राखीव प्रवर्गासाठी विशेष सवलत. अर्ज शुल्क: सामान्य प्रवर्गासाठी 500 रुपये, राखीव प्रवर्गासाठी 250 रुपये. अर्ज प्रक्रिया: 1. अर्ज पूर्णतः ऑनलाईन आहे. 2. अधिकृत संकेतस्थळावर इथे क्लिक करा URL आणि अर्ज भरा. 3. अर्ज करताना आवश्यक कागदपत्रे अपलोड करणे गरजेचे आहे. महत्त्वाच्या तारखा: अर्ज सुरू होण्याची तारीख 23 जानेवारी 2025, अर्ज करण्याची अंतिम तारीख 22 फेब्रुवारी 2025. महत्त्वाचे: भारतीय रेल्वेत नोकरीसाठी ही सुवर्णसंधी असून इच्छुक उमेदवारांनी लवकर अर्ज करावा. अर्ज प्रक्रियेत विलंब झाल्यास संधी हुकण्याची शक्यता आहे. भारतीय रेल्वेतून आपल्या करिअरला वेग द्या. सर्व लिंक आपल्या चॅनलचे डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. अशा प्रकारच्या माहितीसाठी it's take अपडेटला नक्की सबस्क्राईब करा आणि माहिती कशी वाटली कॉमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.